श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी हेअर पिन बनवणार आहोत. आपण केसांची हेअरस्टाईल करतो त्यावेळेस केसांमध्ये लावण्यासाठी खूप छान अशी आपण हेअरस्टाईल म्हणजेच मोत्याची खूप छान असा हेअर क्लिप तयार करणार आहोत. यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे पांढरे मोती घेतलेले आहेत, हिरवे मोती, मणी आणि ह्या दोन प्रकारच्या तारा घेतलेल्या आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे आज हेअरस्टाईल हेअर क्लिप बनवूया. हे पहा, ही तार घेतलेली आहे मी. आपण ज्यावेळेस केसांची हेअरस्टाईल करतो त्यावेळेस आपण अशी फुले वगैरे विकत आणत असतो. ते विकत न आणता ही माझ्या पद्धतीने एकदा हेअरस्टाईल नक्की पहा, हेअर क्लिप हा नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप छान असा मोत्याचा हेअर क्लिप आज आपण तयार करत आहोत. यासाठी दोन आपण यू पिनांचा वापर केलेला आहे व गोल्डन दोन प्रकारच्या तारा आहेत, जाड व पातळ. आपण जाड तारेला पातळ तार गुंडाळून घेतलेले आहे व जाड तारेमध्ये एक मणी ओवून घेतलेला आहे आणि पातळ तारेमध्ये 6 पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. हे पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे व व्हिडिओसुद्धा सविस्तर दाखवलेला आहे. हे आपण असे गुंडाळून घ्यायचे आहे. आपण थोडीशी तार सोडून त्यानंतरनं ही अशी डिझाईन करायची आहे. हे पहा, हे असे आपले फूल तयार झालेले आहे. दोन दोन मणी घेऊन आपण खालच्या जाड तारेला वरची ही पातळ तार गुंडाळून घ्यायची आहे. म्हणजे आपण जे फूल तयार केले ते व्यवस्थित असे बसते व आपले हेअर क्लिप जो आहे त्याची फिनिशिंग खूप छान असे दिसते. हे पहा, हे असं आपलं एक फूल तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण या तारे इतकं फुलं ही अशी तयार करायची आहेत. ही तार जी जाड तार घेतलेली आहे ही मी एक ईत अशी लांब घेतलेली आहे. आपल्या आंबाड्याला व्यवस्थित असा गोल वेढा त्याचा येईल एवढ्या अंतरावरती आपण ती तार घ्यायची आहे. दोन साईडने दुमडण्यासाठी थोडी ठेवायची आहे. हे पहा, एक पांढरा हिरवा मणी ओवलेला आहे आणि 6 पांढरे मणी ओवलेले आहेत. आता आपण दोन फुलांमध्ये तार गुंडाळून घेतली आणि आता दोन दोन मणी ओवून जाड तारेला पातळ तार वेढे घ्यायचे. हे पहा, हे असं आपण करून घ्यायचं आहे.
अशीच आपण संपूर्ण ही जी जाड गोल्डन तार आहे तिला अशी फुले तयार करून घ्यायची आहेत. खूप सोपी पद्धत आहे. खूप छान अशी ही हेअर क्लिप आपण हा तयार करत आहोत. मैत्रिणींनो, मी याआधी आपल्या चॅनलवरती मोत्याची वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत, बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी मोत्याची कानातली तयार केलेली आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मोत्याचे नेकलेस त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण संपूर्ण तारेला जी फुलं तयार करून घ्यायची आहेत ती घेतलेली आहे. आता आपण येथे you pin ओवून घेतलेला आहे तारेमध्ये व ही तार गोल अशी व्यवस्थित त्या यू पिनला फिरवून घ्यायची आहे. आपण कडी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला you pin व्यवस्थित अशी ओवता येते. हे पहा, हे असे व्यवस्थित पकडणे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या केसांमध्ये जो आपण हेअर क्लिप तयार केला आहे तो अडकत नाही, गुंतत नाही. हे पहा, दुसऱ्या साईडलाही आपण पकडणे हे थोडंसं वळवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये you pin अशी ओवून घ्यायची आहे व असं आपण हे आंबाड्याच्या गोलवेड्यावरती असे बरोबर यू पिना घेऊन व्यवस्थित असं खोचून घ्यायचं आहे. हे आजचा हा हेअर क्लिप तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असा आज हेअर क्लिप मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.